नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, खूप चांगल्या पद्धतीचा हा स्टॉकसुद्धा आहे. खूप काही कमी दिवसामध्ये खूप काही जास्त या कंपनीला रिटर्न मिळून दिले दिसतात. अनलिमिटेड रिटर्न जरी म्हटलं तरी चालते. फारच कमी दिवसामध्ये खूप रिटर्न या कंपनी मिळून दिले जातात. इन्व्हेस्टर लोकांना खूप या कंपनीनं मालामाल करून टाकलेले, करोडपती करून टाकलेले, बरोबर आहे. एक छोटीशी कंपनी, एका छोट्याशा कंपनीचं छोटं मार्केट कॅप कंपनी एक चार पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये किती भयानक रिटर्न मिळवून देऊ शकते आपणाला, हे अशा स्टॉकमधून आपल्याला शिकायला मिळते. बघा, या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण या कंपनीपासून आपणाला, या स्टॉकपासून आपणाला या व्हिडिओतून असं काहीतरी शिकायला भेटेल की खरोखरच मार्केटमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला पैसा बनतो आणि क खरोखरच कशा पद्धतीनं आपली वेल्थ चांगल्या पद्धतीने क्रिएट होऊ शकते आणि आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न कसा कमी दिवसामध्ये पण मिळू शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इन्व्हेस्टमेंट करा अथवा नका करू, पण शिकण्यासाठी खूप काहीतरी अशा व्हिडिओमधून आपल्याला भेटेल, खूप काहीतरी अशा कंपनीपासून आपल्याला शिकायला भेटेल. तर ही एक कंपनी आपल्याला चांगले उदाहरण देण्यासाठी अतिउत्तम कंपनी आहे. तर थोडंसं लक्ष देऊन थोडासा हा व्हिडिओ वॉच करा. बघा, वारी रिन्युएबल टेक्नॉलॉजी लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. एक पंधराशे एकोणनव्वद रुपये या स्टॉकची आपल्याला सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते. एका महिन्याचा रिटर्न बघितला तर वीस पर्सेंटपर्यंत कंपनी काय दिसते तर निगेटिव्ह जाताना दिसते, बरोबर आहे, निगेटिव्हमध्ये जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये सत्त्याण्णव पर्सेंट म्हणजे सहाच महिन्यामध्ये कंपनीना पैसे आपले डबल करून दिलेले आहेत. बघा, एक सहा महिने जर कुठलाही वेट केलं तर सहा महिन्यामध्ये कुठलेच जागी पैसे आपले डबल होत नाहीत, पण या कंपनीनं आपले सहा महिन्यामध्ये पैसे डबल करून दिले. मॅक्सला मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली? मार्केटला कंपनी लिस्ट झालेली दोन हजार बाराला आणि आता आहे दोन हजार चोवीस चालू, म्हणजे कंपनीला बारा वर्ष झालेली आहेत आणि बारा वर्षामध्ये कंपनीनं छप्पन हजार पर्सेंट या कंपनी मिळून दिले आहेत, बरोबर आहे. एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं छप्पन लाख रुपये बनवलेले आहेत. म्हणजे एक छोटीशी पण अमाऊंट किती मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवून देताना कंपनी दिसते. असंच नव्हे तर ही वेळ अशी होती कंपनीची. बघा, मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर बघितलं, ॲज it is जर बघितलं कंपनीचं तर एक लाख पर्सेंट, सत्त्याण्णव हजार पर्सेंट म्हणजेच आपण करेक्ट जर पकडलं तर एक लाख पर्सेंट या कंपनीनं आपल्याला आत्तापर्यंत मिळवून दिले दिसतात. एक, एक वेळ अशी होती की टॉपवर, बरोबर आहे. तर त्यासाठी कधी मार्केटला कधी लिस्ट झालेली कंपनी दोन हजार बावीसमध्ये आणि मिळालीत कधी चोवीसमध्ये, दोन हजार सॉरी दोन हजार बारामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि चोवीसमध्ये, म्हणजे जवळपास दहा ते बारा वर्षामध्ये कंपनी एक लाख पर्सेंट मिळून दिले. म्हणजे एका दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला या कंपनीनं एक करोड रुपये बनवलेत. किती? दहा ते बारा वर्षात. मित्रांनो, खूप काही पैसा बनू शकतो, फक्त त्यासाठी अशी छोटीशी कंपनी, फक्त प्रॉफिटेबल कंपनी आपल्या हाती लागणं गरजेचं आहे. मग आपल्या हाती जर प्रॉफिटेबल कंपनी घ्यायची तर एकाच कुठल्या तरी कंपनीमध्ये आपण दहा हजार ॲड करून चालणार नाही.
त्यासाठी आपल्याकडं थोड्या मल्टीबॅगर कंपन्या होणं असणं गरजेचं आहे. खूप साऱ्या कंपन्या पण असणं गरजेचं आहे. त्याच्यामधली एक दोन कंपनी जरी अशी चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना जर दिसेल आणि चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स केले करेल आणि तीच जर असं आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न देईल तर एक कंपनी काफी आपणाला करोडपती बनवण्यासाठी, बरोबर. एक कंपनी, फक्त एक कंपनी जरी असे चांगल्या पद्धतीने चालली तर खूप काही लवकर आपणाला नऊ दहा वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये सुद्धा आपणाला चांगल्या पद्धतीनं रिटर्न देऊ शकते, मल्टीबॅगर रिटर्न देऊ शकते की आयुष्यात आपल्याला परत काही करायची गरज पडणार नाही. बघा, आपल्याकडे खूप साऱ्या कंपन्या आहेत, आपण खूप साऱ्या कंपन्या वॉच केलेल्या आहेत आणि खूप साऱ्या कंपन्यांमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. हां, फक्त मिनिमम दहा हजाराच्या कॅपिटलवर कुठल्याच कंपनीमध्ये रिस्क घ्यायची नाही. मिनिमम दहा हजारच्या आतच पाच हजार करा, दोन हजार करा, तीन हजार करा, एक हजार करा, पण आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची तर दहा हजाराच्या आतच करायची. का तर मार्केटला कंपन्या आठ हजारपेक्षाही जास्त लिस्टेड कंपन्या आहेत. कुठल्याच एका कंपनीवर भरोसा ठेवायचा नाही, कुठल्याच एका कंपनीवर विश्वास ठेवायचा नाही. कुठली कंपनी कधी गाळाला नेऊन सोडेल हे आपण कधीच सांगू शकत नाही, बरोबर आहे. जे आपण कंपनीमध्ये काम करतो किंवा आपली स्वतःची जरी कंपनी असेल तरीही कुठलीही सिच्युएशन कंपनीमध्ये काहीही कधीही घडू शकतं आणि कुठलीही कंपनी वरच्या लेवलची कंपनी डायरेक्ट खालच्या लेवलला येऊ शकते. तर त्यामुळं आपली कॅपिटल पूर्ण खालच्या लेवलला जाईल असं आपण कधीच कुण्याच एकाच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची. तर त्यासाठी आपल्याला अशाच खूप वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला ॲड करायच्या, जेणेकरता आपल्या कंपनी आपल्या पोर्टफोलिओमधून अशी एक दोन कंपनी जरी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल, खूप काही आपल्याला मल्टीबॅगर रिटर्न मिळू शकतो. असं नाही की या कंपनीनं मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून सतत ही कंपनी वाढताना दिसते, बरोबर आहे. आता हा हा चार्ट जे आहे ना, तर ह्या ॲडजस्टमेंट झालेला आहे, म्हणजे बऱ्याच दिवसात चार्ट असल्यामुळं तुम्हाला इथं आपल्याला कन्फर्म होत नाही, बरोबर आहे. तर ही कंपनी बरेच वेळेस खाली सुद्धा पडताना दिसते, जवळपास ऐंशी पंच्याऐंशी पर्सेंट पर्यंत सुद्धा कंपनी खाली निगेटिव्ह जाताना दिसत होती, बरोबर आहे. तर ते जर आपण थोडंसं बारकाईने जर बघितलं तर बघू शकतो, ही कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हा या कंपनीची प्राइस किती होती, दोन रुपये ब्याऐंशी पर्सेंट. व्यवस्थित बघा, मी काळजीपूर्वक सांगतो, काळजीपूर्वक बघा, बरोबर आहे. दोन रुपये ब्याऐंशी पर्सेंट आणि हळूहळू कधी तर दहा ऑगस्ट दोन हजार बाराला तेव्हापासून जर बघितलं तर या कंपनीची हळूहळू प्राइस वाढली, परत वाढत वाढत गेली, तीन चार आठ रुपयावर गेली, त्यानंतर दहा रुपयावर गेली, परत सहा रुपयावर आली, परत तीन रुपयावर आली, दोन रुपयावर आली आणि परत एक वेळ अशी होती की एक रुपये काहीतरी पैसेपर्यंत ही कंपनी इतकी प्राइस या कंपनी झाली होती. बघा, एक रुपयाच्या आसपास या कंपनीची प्राइस आलेली होती. इथं ॲज it is जर बघितलं तर एक रुपये बघू शकतो आपण, एक रुपये ऐंशी पर्सेंट. बघा, ही कंपनी कधीपासून बघा मार्केटला लिस्ट झाली बारापासून, बारापासून कंपनी वीस दोन हजार वीस पर्सेंट सॉरी दोन हजार बारा ते दोन हजार वीस म्हणजे कंपनी जवळपास आपणाला सात ते आठ वर्ष कंपनी निगेटिव्ह चालताना दिसत होती, बरोबर आहे. निगेटिव्हमध्ये कंपनी चालली. ज्या लोकांनी इथलं वेट केला त्याच लोकांना हे बेनिफिट मिळताना दिसते. बघा चौतीस पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह आणि सात ते आठ वर्ष कंपनी निगेटिव्हमध्ये बघा. आणि असं नाही की ती तिथलं पर्सेंट बघू शकतो आपण ॲज it is जर बघितलं तर खूप सत्तर पर्सेंट बघा ऐंशी पर्सेंटपर्यंत बघा बघा ऐंशी पर्सेंटपर्यंत ही सुद्धा कंपनी खाली पडताना दिसतं आपल्याला. इथं बघू शकतो जवळपास ऐंशी पर्सेंट हे बघा ऐंशी एक्क्याऐंशी पर्सेंटपर्यंत कंपनी खाली जाताना दिसत होती. म्हणजे कुठलीही कंपनी बघितलं तर कुठलीच कंपनी अशी नसती की टापोटाप किंवा वरच्या दिशेने सरळ दिशेने इतकं रिटर्न आपल्याला देऊ शकेल. पण ते पेशंट आपल्याला रखणं ठेवणं गरजेचं आहे आपल्यासाठी, ती वेट पण करणं गरजेचं आहे कुठल्या कंपनीमध्ये. तर कुठलीही कंपनी अशी खाली पण इतकी पडू शकते सत्तर ऐंशी नव्वद पर्सेंटसुद्धा आपल्यासाठी, ते पण आपल्याला झेपावता येणं गरजेचं आहे, ते पण आपल्याला झेलता येणं गरजेचं आहे. तर त्यासाठी अशा सिच्युएशनमध्ये काय होते, आपली जर थोडी कॅपिटल असली तर आपल्याला फारसा काही फरक पडत नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडी कॅपिटल ॲडजस्ट करायची. बघा कुणीतरी कुणीतरी इथला पेशंट याच्यामध्ये रक ठेवल्याच्या नंतर इथले दिवस या कंपनीमध्ये जर वेट केली असेल तर त्या लोकांना हे प्रॉफिट मिळते. बघा आता कुणीतरी सपोज कोणीतरी एक्झाम्पल आपण गृहीत पकडू की कुणीतरी या वेळेस इन्व्हेस्टमेंट केली, बरोबर, कधी दोन हजार बावीस वीसला, आणि तेव्हापासून जर बघितलं आणि टॉपवर जर याचा रिटर्न जर बघितला अचानक तर कंपनीचं इथून एक्झिट केली म्हणजे दीड लाख करोड या कंपनीनं बघा एक लाख अठ्ठेचाळीस हजार म्हणजे ॲज it is जर पकडलं तर दोन हजार वीसला जर कोणीतरी अचानक या कंपनीमध्ये जर एक नऊ दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट ॲड केली असेल, कोणीतरी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ती दोन हजार चोवीसला म्हणजे कंपनीच्या म्हणजे आपण विचार केला तर एक चार वर्षामध्ये या कंपनीला दीड लाख पर्सेंटपर्यंत मिळून दिले, म्हणजे एक दहा हजाराच्या अमाऊंटला या कंपनीला दीड करोडपर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिलं आहे. बघा किती छोटी अमाऊंट किती भयानक आपल्याला रिटर्न देऊ शकते. बघा दहा हजार सोडून द्या, आपण एक हजार जरी इन्व्हेस्टमेंट केली असती फक्त एक हजार तरी एक हजाराचे पंधरा लाख रुपये या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. मिनिमम शंभर रुपये जरी आपण या कंपनीमध्ये ॲड केले असते, शंभर रुपये कधी तर दोन हजार वीसमध्ये जर या कंपनीमध्ये शंभर रुपये जरी टाकले असते तरी आज दीड लाख रुपये शंभर रुपयाचे दीड लाख रुपये झाले असते. इतकं मोठं आपल्याला या कंपनीमधून मिळू शकतं. तर त्यासाठी आपल्याला अशी छोटी कंपनी बघणं गरजेचं आहे आणि त्या छोट्या कंपनीसोबत आपल्याला लॉंग टर्मसाठी चालणं गरजेचं आहे. तर कुठली कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर असेल तर कुठली कंपनी असा रिटर्न देईल हे आपण सध्या तरी सांगू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या कंपन्यांसोबत लॉंग टर्म चालण्यासाठी आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे. फ्युचरमध्ये हीच अशी एखादी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमधली खूप काय आपल्याला रिटर्न देऊ शकते. खूप कमी अमाऊंट हीच आपली मोठी लाखात करोडमध्ये आपली इन्व्हर्ट होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीमध्ये चालणं गरजेचं आहे. बघा खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि अजूनसुद्धा कंपनी स्मॉल कॅपमध्ये कंपनी काम करताना दिसते. या कंपनीचा आपण फंडामेंटल एक वेळेस चेक करून घेऊयात.
बघा, मार्केट कॅप जर बघितलं तर आत्ताही या कंपनीचं एक सोळा हजार करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे अजूनसुद्धा कंपनी स्मॉल कॅप आहे. कंपनीनं रिटर्न भरपूर दिला, रिटर्न दिला म्हणजेच कंपनी मोठी झाली नाही. कंपनी छोटी किंवा मोठी ही कंपनीच्या मार्केट कॅपवरून आपल्याला ओळखल्या जाते. कंपनीचं मार्केट कॅप फक्त सोळा हजार करोड मार्केट कॅप आहे. स्मॉल कॅप किंवा मिड कॅपमध्ये कंपनी आताही आपल्याला ट्रेड करताना दिसते. स्टॉकचा पी बघितला तर एकशे दोनचा आहे. मित्रांनो, खूप काही या कंपनीला रिटर्न मिळवून दिला आहे, म्हणून स्टॉकचा पी आपल्याला महाग दिसतो. तर बघा, कुठलीही कंपनी, कुठलीही क्वालिटीची कंपनी जर असेल तर त्या स्टॉकचा पी आपल्याला चांगल्या प्रमाणात दिसतो किंवा जास्त दिसतो. बघा, आर ओ सी बघितलं तर एकशे तीन पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर एक्क्याण्णव पर्सेंट. मग काय इथली कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसणार नाही. आता सेलमध्ये ग्रोथ बघू शकतो आपण. इतकी या स्टॉकनं इतक्या कमी दिवसामध्ये इतका भयानक रिटर्न कशामुळे दिला, तर हे बघू शकतो आपण. सेल आणि नेट प्रॉफिटवर लक्ष टाकल्याच्या आपण लक्ष केंद्रित केल्याच्या नंतर आपल्याला नक्कीच लक्षात येते की खरोखर प्रॉफिटमध्ये जर इतकी ग्रोथ असेल तर मग स्टॉक काय इथल्या वर जाणे जाऊ शकत नाही. त्यासाठी बघा, दोन करोड सात करोडवर गेली, सहा तेरा करोड, एकशे बासष्ट करोड, तीनशे एकावन्न करोड, आठशे शहात्तर करोड आणि नऊशे चौऱ्याण्णव करोड. किती मोठे नंबर या कंपनीनं एका एका वर्षामध्ये इन्क्रीज करताना दिसतात. बघा, दोन करोडहून कंपनीनं नऊशे चौऱ्याऐंशी करोड म्हणजे खूप खूप मोठा कंपनी आपल्याला सेलमध्ये जंप घेताना दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर सुरुवातीला कंपनी मायनस जाताना दिसत होती. नऊ करोडहून डायरेक्ट पंचावन्न करोड, पंचावन्न करोडहून डायरेक्ट एकशे पंचेचाळीस करोड आणि एकशे बासष्ट करोड. खूप मोठा कंपनीने जंप घेतलेला दिसतो. कशामध्ये? सेलमध्ये आणि प्रॉफिटमध्ये, बरोबर आहे. बॅलन्स शीटवर हलकीशी नजर टाकली तर एकवीस एक सॉरी एक्केचाळीस करोड कंपनीवर कर्ज आहे, दोनशे अकरा करोड यांच्याकडे रिझर्व अवेलेबल आपल्याला दिसतो. इन्व्हेस्टमेंट बघितली तर प्रमोटरची होल्डिंग बघितली तर चौऱ्याहत्तर पॉईंट छेचाळीस पर्सेंट इतकी आपल्याला प्रमोटरची होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास झिरो पॉईंट त्र्याऐंशी पर्सेंट इतके दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला zero point zero one percent इतके दिसतात. आणि पब्लिककडे बघितलं तर चोवीस पॉईंट एकोणसत्तर पर्सेंट. आणि आपण नेहमीच या इन्व्हेस्टमेंटचा विचार करतो. प्रमोटरकडे पंच्याहत्तर पर्सेंट होल्डिंग आहे, याचा अर्थ कंपनी खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि आणखीनसुद्धा कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल. तर या कंपनीवर आपल्याला नजर ठेवणं गरजेचं आहे. बघा, अशी छोटी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर असेल आणि अशी एखादी जरी आपल्या कंपनी पोर्टफोलिओमध्ये एक दोन कंपनी जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसेल तर खूप काही आपल्याला मोठा रिटर्न भविष्यामध्ये मिळू शकतो. तर त्यासाठी आपल्याला छोट्या कंपनीवर आपल्याला रिसर्च करणं गरजेचं आहे. एक रिन्युएबलमध्ये कंपनी काम करत असताना एनर्जीमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि फ्युचर या कंपनीचं खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि ही कंपनी आपल्याला इथून सुद्धा आपल्याला परफॉर्मन्स चांगला करताना दिसते. या कंपनीच्या आपण एक वेळेस जर याच्यावर नजर टाकली तर बघू शकतो कंपनीचं काम कशा पद्धतीने दिसते. एक एनर्जीमध्ये कंपनी काम करताना मोठमोठाले कंपनीचे प्लॅन्ट आपल्याला दिसतात. हे प्लॅन्ट बघितल्यानंतर कंपनीवर आपण लक्षात धरू शकतो की कंपनीचा बिझनेस कशा पद्धतीचा आहे. मोठमोठाले प्लॅन्ट एक वारी रिन्युएबल ही कंपनी, या कंपनीचं नाव असं आहे आणि मोठमोठाले एनर्जीमध्ये कंपनी, प्लेटमध्ये कंपनी काम करते. मोठमोठाले या कंपनीचे प्लॅन्ट आहेत आणि फ्युचरमध्ये अजूनसुद्धा या कंपनीमधून ग्रोथ होण्याची शक्यता आहे. तर आपण अशा स्टॉकवर थोडीशी नजर ठेवणं गरजेचं आहे, कारण की फ्युचरमध्ये असे स्टॉक आपल्याला आणखीनसुद्धा रिटर्न मिळवून देऊ शकतात. तर अशा या कंपन्यांबद्दल आपण डिस्कस ऑलरेडी केलेलंच आहे. आणखीन एक तुम्हाला झोडियाक एनर्जी या कंपनीबद्दल डिस्कस केलं होतं मी तुम्हाला, ती पण खूप चांगल्या पद्धतीची कंपनी. त्याही कंपनीची आपण हलकीशी नजर टाकून त्याही कंपनीचे एकदा सेल प्रॉफिटवर नजर टाकून त्याही कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघा, झोडियाक एनर्जी ही पण कंपनी आता ग्रोईंग दिसते आपल्याला. जसं वारी रिन्युएबल कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते, तशीच या कंपनीमध्ये आजही पोटेन्शियल चांगल्या पद्धतीचं आहे. ही आज छोटी कंपनी आहे, पण फ्युचरमध्ये ही कंपनीसुद्धा मोठी होऊ शकते. हलकीशी इन्व्हेस्टमेंट आपल्याला या कंपनीमध्ये करायला काही अडचण येणार नाही. बघा, हे जास्त करून अपर सर्किटमध्ये स्टॉक आपल्याला ट्रेड करताना दिसतो. जेव्हा अपर सर्किटमध्ये चालते तेव्हा आपण यामध्ये एंट्री घेऊ शकत नाही. जेव्हा ही कंपनी नॉर्मल ट्रेड करताना दिसेल हळूहळू, तेव्हा आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. झोडियाक एनर्जी लिमिटेड एक सातशे पन्नास रुपये आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते. फक्त एका महिन्याचा रिटर्न बघितलं तर आठ पर्सेंटपर्यंत निगेटिव्ह, सहा महिन्यामध्ये कंपनीनं एकशे एक्क्याऐंशी पर्सेंटपर्यंत कंपनीनं रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. बघा, खूप चांगल्या पद्धतीने ही पण कंपनी तेजीमध्ये चालताना दिसते. मार्केटला लिस्ट कधी झाली? डिसेंबर दोन हजार एकवीस. एकवीस सोडून दिला तर पूर्ण बावीस, तेवीस आणि चोवीस, तीन वर्षामध्ये कंपनी जवळपास आपणाला एकोणीसशे पर्सेंटपर्यंत रिटर्न मिळवून दिला. म्हणजे खूप ही कंपनी आपणाला तेजीमध्ये चालताना दिसते बघा. आणि एक ही पण कंपनी एनर्जीमध्ये काम करते. या पण कंपनीचा चांगला पद्धतीचा बिझनेस आहे. फ्युचर या कंपनीचं तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, कारण की एनर्जीमधले स्टॉक, पूर्ण एनर्जीमधले स्टॉक आणखीन फ्युचर चांगल्या पद्धतीने फ्युचरमध्ये हे स्टॉक काम करताना आपल्याला दिसतील. ह्या कंपन्या आणखीन वर जाताना दिसतील, तर त्यासाठी आपल्याला ह्या कंपन्या पकडणं गरजेचं आहे. बघा, जास्त दिवस या कंपनीला झालेले नाहीत. इथं कंपनी इथं ट्रेड होते तेव्हा आपण या कंपनीबद्दल ऑलरेडी बरेच वेळ डिस्कस केलेले. तेव्हापासून जरी बघितलं तर आपल्याला आतापर्यंत जवळपास आपल्याला पाचशे साडेपाचशे पर्सेंटपर्यंत या कंपनीला रिटर्न मिळून दिलेले दिसतात. आपण इथं या लेवलला इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. चांगल्या पद्धतीचा अजूनसुद्धा आपल्याला या कंपनीने रिटर्न दिलेला आहे आणि इथून पुढं ही कंपनी चांगल्या पद्धतीने रिटर्न देताना आपल्याला दिसेल. पण या कंपनीमधून आपल्याला एक्झिट व्हायचं नाही. खूप काहीतरी आपल्याला याही कंपनीकडून आपल्याला रिटर्न मिळण्याची अपेक्षा आहे. एक लाख करोड सॉरी एका लाखापर्यंत सुद्धा आपल्याला या कंपनीचे पर पर्सेंटेजमध्ये मिळू शकतात. तर त्यासाठी आपल्याला वेट करणं गरजेचं आहे, कारण की आपण कुठल्याच कंपनीमध्ये जास्त आपली कॅपिटल नाही, थोडी थोडी कॅपिटल आहे, तर आपली छोटी कॅपिटल ही खूप मोठ्या प्रमाणात आपली इन्व्हेस्ट होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला या कंपनीसोबत आपण लाँग टर्मसाठी चालायचं आहे. थोडीशी हलकीशी आपण जर नजर टाकली तरी या कंपनीवर बघू शकतो. या कंपनीचं मार्केट कॅप खूप कमी आपल्याला दिसते. मार्केट कॅप जर विचार केला तर फक्त अकराशे करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी आहे. बघा, संधी आहे आपल्याला अशा कंपन्या पकडण्यासाठी. बघा, स्टॉकचा पी बघितला तर एकशे एकचा, बरोबर आहे. स्टॉकचा पी का जास्त असतो? तर कुठली कंपनी चांगली जर असेल, प्रॉफिटेबल कंपनी असेल, तर त्या स्टॉकचा कंपनीचा पी थोडा आपल्याला महाग किंवा थोड्या हाय लेवलला आपल्याला दिसतो. आर ओ सी बघितलं बावीस पर्सेंट, आर ओ ई बघितलं तर सव्वीस पर्सेंट, फेस व्हॅल्यू बघितलं दहाचा. प्रत्येक वेळेस आपण बरेच वेळेस या स्टॉकबद्दल डिस्कस केलेले, पण नवीन नवीन लोक चॅनलला जुटत आहेत, त्यामुळे आपल्याला डिस्कस करत राहावं लागणार आहे. बरोबर आहे. नऊ करोड, दहा करोड, नऊ सतरा करोड, अडतीस करोड, त्रेचाळीस करोड, अडुसष्ट करोड, शंभर करोड, एकशे त्रेचाळीस करोड, एकशे अडतीस करोड, एकशे वीस करोड. कंपनी सेलमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना दिसते. तीन करोड, चार करोड, पाच करोड आणि अकरा करोड. कंपनी नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रोथ करताना दिसते. बघा, चा चाळीस करोड या कंपनीवर कर्ज आहे, आपण मागे बघितलेलं आहे, आणि तेहतीस करोड, कारण की या कंपनीला चाळीस करोड कर्ज कशासाठी आहे, तर यांचे मोठमोठाले प्लांट असतात. बघा, ही कुठलीही कंपनी एका क स्पेसिफिक जागेवर ही कंपनी काम करत नाही, तर या कंपनीला कुठेतरी जमीन, बाहेरची जमीन घेऊन किंवा मोठमोठाले या कंपनीला प्लांट टाकावं लागतं, तर त्यासाठी या कंपनीला कर्जाची थोडीशी आवश्यकता असते, कारण की वन टाईम इन्व्हेस्टमेंट असते यांची, कारण त्याच्यानंतर फक्त प्रॉफिट आणि प्रॉफिटच या कंपन्याकडून आपल्याला जनरेट होताना दिसते. तर या कंपनीवर थोडंसं प्रमाणात कर्ज असू शकते, कारण त्यांना मोठमोठाले प्लांट अवेलेबल करणं आहेत आणि अवेलेबल करण्यासाठी त्यांना थोडीशी कर्जाची आवश्यकता पडते. बघा, प्रमोटरची होल्डिंग बघितली तर बहात्तर पॉईंट त्र्याहत्तर पर्सेंट इतकी दिसते. पब्लिक बघितले तर सत्तावीस पॉईंट सत्तावीस पर्सेंट. बघा, कुठल्याही कंपनीमध्ये पन्नास टक्के जर त्यापेक्षा जास्त असेल तर त्या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. या कंपनीमध्ये आतापर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टरची एंट्री झालेली दिसत नाही, तरीसुद्धा बहात्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीची प्रमोटरची होल्डिंग दिसते. बघा, एक रेंज आहे कंपनीच्या स्टॉकच्या स्ट्रक्चरकडे बघितलं, चार्टकडे बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आणि एका रेंजमध्ये कंपनी चालताना दिसते. तर या कंपनीवर सुद्धा नजर ठेवू शकतो. वारी रिन्युएबल एक एक कंपनीनं खूप काही कमी दिवसामध्ये खूप काही रिटर्न मिळवून द्यायला दिसतो, तर अशीच ही पण कंपनी फ्युचरमध्ये देऊ शकते. तर आपल्याला अशा कंपनी एकच नव्हे तर अशा अनेक कंपन्या आपल्याला इथून पुढे बघायच्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला छोट्या छोट्या कंपन्यांवर नजर ठेवायची आहे आणि आपल्याला असंच आपल्याला चॅनलला फॉलो करत चालायचं आहे, म्हणजे जेणेकरता मलाही उत्साह वाढेल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला नक्की विसरू जाऊ नका. चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.